751 रुपये. अरे, ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या हक्काचा.
बिद्री सहकारी साखर कारखान्यावर स्वाभिमानीचं जवाब दो आंदोलन. राज्यात उच्चांकी दर म्हणून गाजावाजा करणारे बिद्रीचे चेअरमन के. पी. पाटील यांनी कायद्यानं मिळणाऱ्या एफआरपीमध्ये मोडतोड करून एफआरपी 3550 बसत असताना सुद्धा 3452 रुपये दर जाहीर केला. एफआरपीपेक्षा सुमारे 100 रुपये कमी दर बिद्री कारखान्यानं दिलाय. कमी दर दिल्याबद्दल शेतकरी संघटनेनं कारखान्यावर अवमान याचिका दाखल करणार असा इशारा दिलाय. यावेळी बिद्रीचे व्हाईस चेअरमन मनोज फराकटे यांनी संघटनेनं उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं मॅनेजमेंटशी बोलून यावर तोडगा काढू अशी ग्वाही दिली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित पवार, बाळासाहेब पाटील, तानाजी मगदूम, नामदेव भराडे, प्रमोद सिंधू, कोंडलिक गुरव, विश्वास पाटील, पांडुरंग जरग, विठ्ठल पाटील, उदय मोरे, साताप्पा पाटील, आनंदा घारे, अशोक पाटील, भागोजी कांबळे, महादेव कामते, उत्तम भांबरे यांच्यासह अनेक स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मुळात बिद्री सहकारी साखर कारखान्यानं एफआरपीनुसार आम्हाला 3550 रुपये द्यायला पाहिजे होते, पण तिने अचानकपणाने 3452 रुपये दर केला आहे. हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मान्य नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आम्ही जयसिंगपूरच्या ऊस परिषदेमध्ये 3751 रुपये आमचे नेते आदरणीय राजू शेट्टी साहेब यांनी ऊसाची पहिली उचल मागितलेली आहे आणि त्याची बैठक आजच्या संध्याकाळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होणार आहे. तिथं निर्णय काय होतो ते बघू. पण यांना सांगितल्यानंतर यांनी इथं या ठिकाणी आम्हाला समजूत काढायचा प्रयत्न केला आहे. पण निश्चितपणाने आम्ही ही काय समजूत काढायची गोष्ट नाही, कारण ह्या कायद्यानं त्यांना 3550 द्यायला लागणार आहेत आणि हंगाम संपल्यानंतर उपपदार्थ निर्मितीतले जे काय असेल नफ्याचा वाटा तो शेतकऱ्यांच्यापर्यंत आला पाहिजे, ही शेतकऱ्यांची इथल्या सगळ्या भावना आहे. आणि गेल्या 5-6 दिवसापासून त्यांनी या ठिकाणी कारखाना चालू करायचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही गाडी अड्ड्यात जाऊन बघा किंवा कारखान्याची गाळप क्षमता बघा, साधारणतः 500 ते 700 टनानं जो कारखाना 7,000 8,000 टनानं गाळाला प्रतिदिन पाहिजे होता तो 500-600 टनानं गाळा लागला आहे. म्हणजेच इथल्या विभागातल्या शेतकऱ्यांची मानसिकता नाही इकडे ऊस दर द्यायची, कारण त्याचा असं आहे की बिद्रीनं अतिशय उच्चांकी म्हणत म्हणत निचांकी दर एफआरपीच्या मानाने या ठिकाणी दिलेला आहे.
सांगितलं की आम्ही 3452 रुपये द्यायला आलो आहे, पण हे संघटनेलाच मान्य नाही. तर संघटनेला का मान्य नाही? कायदेशीरदृष्ट्या त्यांनी 3550 रुपये द्यावे लागतात. तसे हायकोर्टात त्याने हायकोर्टाचं एक हे सांगितलं आहे, अडचण सांगितल्या की सुप्रीम कोर्टात आमची याचिका दाखल आहे. तर मी त्यांना तुमच्यासमोर क्लिअर करून सांगितलेलं आहे की हायकोर्टानं जो निर्णय दिला आहे तो यांना बंधनकारक आहे. हे सुप्रीम कोर्टात गेलते, परंतु यांना कोणत्याही प्रकारची कोर्टानं सुप्रीम कोर्टानं स्थगिती दिलेली नाही आहे. यांच्यावर हायकोर्टानं दिलेला जो 14 दिवसाच्या आत एफआरपी जी बसेल ती देण्याचं त्यांना बंधनकारक आहे, हे त्यांना समजावून सांगितलंय. आणि म्हणून त्यांनी आता व्यवस्थापनासंग चर्चा करून तुम्हाला काय असेल ते आम्ही कळवतो म्हणून सांगितले. परंतु त्यांनी काही कळवून दे नाही कळवून दे, परंतु आम्हाला एफआरपी पेक्षा त्यांनी कमी दर दिलाय, याची एखाद्या वेळेस आम्ही कोर्टामध्ये अवमान याचिका दाखल करणार आहोत.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.